आम्ही Anjarle Kelshi ला जात होतो, तर मग चालू आहे. या दोघींमध्ये कोण जिंकतं आपण बघूया. शर्यत लागलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर विश्वास खैरे. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sameer Khaire Vlogs. मित्रांनो, सध्या मी लाईट हाऊसवरून निघालेलो आहेत. आम्ही Kelshi च्या साईडने जात आहोत आणि त्या ठिकाणी एक Lavni आहे, त्या लावणीचा व्हिडिओ आपण देखील करणार आहोत. आणि त्यानंतर Kelshi मध्ये एक खडी क्रेशर करून जागा आहे, जिथे Swimming करायला आम्ही जातो, तर त्या ठिकाणी देखील जाणार आहोत. आणि आजचा हा व्लॉग आहे तो खडी क्रेशर आणि लावणीचा असेल, तर तुम्ही नक्की पूर्ण बघा. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
तर हा पूर्ण तुम्ही रोड बघता Anjarle आणि Kelshi च्या मध्ये आहे. तुम्हाला इथे रेंटवरती पण रूम्स भेटतील, तर तुम्ही येऊ शकता, इथे स्टे करू शकता. सध्या बघताय पाऊस भरपूर होतोय आणि पावसामध्ये भिजत आम्ही व्लॉग करतोय. चल ना जाऊया. आणि तुम्ही बघताय तिथे Lavni चालू आहे. तर मित्रांनो, सध्या आम्ही रोडवरून येत होतो आणि आम्ही बघितलं इथे Lavni चालू आहे. तर सध्या आम्ही लावणीचा व्लॉग करायला आलो इकडे आणि Lavni कशा प्रकारे होते तर आम्हाला रस्त्यात दिसलं, तर आम्ही आता लावणीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवू, कसा म्हणजे कशी Lavni होते आपल्या Kokan आत ती आपण बघूया. बघा. तर मित्रांनो, सध्या बघा तुम्ही इथे Lavni चालू आहे. आम्ही Anjarle Kelshi ला जात होतो, तर मध्ये रस्त्यावरती आम्हाला Lavni करताना दिसले. तर आम्ही सध्या ते Lavni कशी होते ते बघायला आलो आहे आणि लावणीचा हा जो ब्लॉग आहे तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या ताई बघा आता Lavni करतायत. तर मित्रांनो, हा बघा, हाचं नाव शुभम आहे. हा जवळजवळ किती आहे रे वय तुझं?
माझं वय पंधरा.
पंधरा पंधरा वर्षाचा आहे. हा Lavni करतोय आता सध्या. बघा तुम्ही, हा वैभव दादा आहे आणि त्याचे सहकारी आहे सर्व. आणि तुम्ही बघताय आम्ही Anjarle वरून ॲक्च्युली Kelshi ला जात होतो आणि मनीषचा तो दादा निघाला, मित्र निघाला, तर आम्ही आलेलो इकडे Lavni कशी होते ती बघायला. तर आपल्याबरोबर बाबा, तुमचं नाव काय?
रमेश गोविंद झगडे, वय बहात्तर.
रमेश गोविंद झगडे आहेत. हे बघा, हे बाबा आपल्याला सांगतील लावणीची पूर्ण प्रोसेस. बाबा जरा आम्हाला सांगाल माझ्या दर्शकांना की म्हणजे पहिला आपण पेरणी करतो, बरोबर ना?
हां, पेरणी करतो.
हां, मग ती पेरणी आपण कधी करतो?
पेरणी रोहिणी निघाल्या पंचवीस मेला ना की पंधरा दहा दिवसांनी करतो.
अच्छा,
सुकी म्हणजे सुकी करतो.
पेरणी करतो. ओके, पेरणी केल्यानंतर मग Lavni आपण कधी करतो?
Lavni म्हणजे ब आव्हान झाला ना की आधी त्याची फोड करतो, नंतर फोड केल्यावर बेर करतो.
हां, ओके, अच्छा,
आव्हान मोठा मूठ बांधायसारखा झाला की मग Lavni करतो.
हां, अच्छा. मग आता सध्या तुम्ही Lavni करताय.
हां, Lavni करतो.
अच्छा, तर आपल्याबरोबर वैभव दादा पण आहे. वैभव दादा, हा बघा, हा वैभव दादा आहे, मनीषचा मित्र आहे आणि दादा लागतो.
नमस्कार.
दादा, थोडं लावणीबद्दल आपल्याला सांगशील, कधी होते आणि कशी प्रोसेस असते त्याबद्दल?
Lavni आपण रोहिणी नक्षत्र निघाले, आपण हे एक नक्षत्र असतो, त्यानंतर एक पाऊस पडायच्या आधी थोडीशी एक एक दोन एक तारखेला आपण Lavni केलेली. आता Lavni झाल्यानंतर आता रोपं छानपैकी
अच्छा, ओ हे बघा, ही रोपं अशी एवढी मोठी होतात रोपं.
मोठ बा मोठ मसू ही मसुरा जात आहे भाताची.
ओके, बा
हां, ही भाताची मसुरा जात आहे, ती भाताची सुवर्णा जात आहे.
अच्छा, ती सुवर्ण जात आहे आणि ही मसुरा जात आहे.
सु ही मसुरा जात आहे भाताची.
ओके, आणि मसुरा जात आता तुम्ही लावताय.
होय, मसुरा जात आता लावतोय.
ओके, मसुरा जात लावतायत, तर आपण बघूया ह्या.
आणि घरच्या दोन जोड्या आहेत आपल्या.
ओके, घरच्या आपल्या घरच्याच जोड्या आहेत ते बघा. आणि मी देखील सुद्धा पाण्यात उतरलेलो आहे एवढ्या, तुम्ही बघताय माझ्याकडे. हे बघा, हे आपल्या घरच्याच जोड्या आहेत. दादा, काय नाव यांचं?
त्याचा हौशा, आसमान,
हौशा. हौशा आसमान.
रोमन
हा बघा, पहिला हौशा, हा हौशा आहे. हाय हौशा.
आपल्या घरचा गायचा आहे
अच्छा, घरच्या गायच्या. हा आसमान आणि हा
आसमान आपला, हा रोमन, हा राजा.
अच्छा, हा राजा. बघा, हा राजा आहे.
थोडंसं लांब
अच्छा, मारतो काय? ओके, हा राजा आहे आणि तो बाजूला आहे तो रोमन. तर हे आपले घरचेच आहेत. तर ही पूर्ण, अच्छा, पूर्ण फॅमिली.
आपले घरगुती सगळे फॅमिली शेती लावते. हे मुंबईतनं काही आले आहेत, मुंबईतनंच खास शेतीच खास
ओके, घेऊ ना आपण त्यांचा पण व्हिडिओ. मुंबईतून काही काही आपले नातेवाईक आहेत, ताई वहिनी, त्या आलेल्या आहेत मुंबईतून शेती लावायला.
खास आमचे नातेवाईक आहेत, आमचे भाऊच आहेत.
तर त्यांच्याबरोबर जर बोलल्या तर बोलूया आपण, नाहीतर ते आता कामात बिझी आहेत. हा बघा, हे सगळेजण आपले घरचे नातेवाईकच आहेत सर्व. ताई, ते बघाल का जरा पुढून येऊ? ताई, तुम्ही कुठून आलात? मुंबईवरून आलात?
आम्ही गाव
तुम्ही गावचे? मुंबईचे कोण आहेत तिथे? मला मुंबईच्या लोकांशी बोलायचं जरा.
हा मुंबईच्या बघ.
गावचे काय आपले रोजचंच आहे ना गावचं काम.
हा बघा मुंबईच्या.
तुम्ही ताई गावचे आहेत मुंबईचे?
मुंबईची मी गावचीच आहे, फक्त मला मुंबईला दिली.
अच्छा, जरा बघा तिथे. काय नाव तुमचं?
अहो लाजू नका, बोला हो. काय काय नाव तुमचं?
अ, उन्नती उमेश विभूते.
अच्छा, तर तुम्ही आपले दादाचे कोण लागतात?
माझे माझे वडील आहेत. मी हे भाऊ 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 हा
नाही नाही, आपले वैभव दादा, वैभव दादा भाऊ. अच्छा, भाऊ आहे. तर तुम्ही खास मुंबईवरून आले तिथे Lavni करायला?
हा, माझ्या मिस्टरांना बघायची होती ना, म्हणून म्हटलं आली.
अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे. ओके ओके, तर त्यांचे मिस्टर आहेत, ते मिस्टर आहेत, ते मुंबईचे आहेत.
ते मुंबईचे आहेत. हा, ते मुंबईचे आहेत. हा, तर
त्यांना Lavni बघायची, तुम्ही ताई आलेल्या आहेत तिकडे आणि ताई बघा Lavni करतायत सुंदररित्या.
हम्म, सतरा वर्षांनी आलेली आहे.
ताई गावचीच आहे ॲक्च्युली, पण ती आता मुंबईला लग्नानंतर गेल्यापासून तिथं Lavni करायला आलेली आहे.
हो गाव.
तर सुंदर असं लावणीचा देखील प्रोसेस चालू आहे आपल्या कोकणात. ह्या बघा आजी पण आहेत. आजी, काय नाव तुमचं?
माझं रत्नमाला रहाटे.
रत्नमाला रहाटे. वैभव दादाच्या तुम्ही आई?
हा, आईच म्हणणार.
अच्छा, वैभव दादाची आई आहे. तर ह्या पण देखील सगळीकडे पूर्ण आता हे शेत Lavni, पूर्ण Lavni आता होणार आहे या शेतात आणि तिकडे झालेली आहे ॲक्च्युली. आणि हे शेत बाकी आहे, बरोबर ना दादा?
हा, हे शेत बाकी ते आता उद्या
हे शेत बाकी आहे. हे बघा, ही नांगरणी चालू आहे सध्या. आणि इकडे आणि इकडे हे शेत बाकी आहे. इथे सगळ्या ताई आपल्या वहिनी लावतात आहेत. त्यानंतर हे शेत बाकी आहे. ह्या शेतवरती देखील आपण पेरणी करणार आहोत. हा बघा, काय रे कितवीला आहेस तू बोललास?
मी आता दहावीला गेलो.
अच्छा, अरे बाबा, दहावीला वाटत नाही तू दहावीला गेलास. काय वय तुझं?
माझं वय सोळा.
सोळा. अरे गुड, चल चांगले अभ्यास करतोस ना?
होय.
चला, हा पण आहे आपला. याचं नाव काय?
माझं नाव शुभम.
शुभम. शुभम पण आहे, लावणीला मदत करतोय बघा. आपली नांगरणी चालू आहे. हा हा एक.
उद्या माळवणी आहे खास शेताची.
अच्छा,
हा, उद्या घुगऱ्या करणार या मनीष, उद्या ये आलास की दुपारी.
आपण इथून जाताना
हा, दुपारी दुपारी.
ठीक आहे. उद्या उद्यासाठी आम्हाला इन्व्हिटेशन आलं तर उद्या पण येऊ आम्ही. दादा, माझा चॅनल आहे Sameer Khaire Vlogs, तू बघ हा व्हिडिओ तुझा असेल आणि शुभेच्छा तुला. आणि तू आम्हाला सहकार्य दिलं पूर्ण, आम्हाला जर आमच्या प्रेक्षकांना सगळं सांगितलं त्यासाठी धन्यवाद.
तर मित्रांनो सध्या आम्ही आता रिटर्न आलेलो आहोत आड्याच्या ब्रिजवरती. तुम्ही बघताय मी जाताना आड्याचा ब्रिज दाखवलेला, आता परत एकदा आड्याचा ब्रिज. आणि या पोलीस आणि या मुलींची बघा शर्यत लागलेली आहे, शर्यत लागली आहे, शर्यत. ये ना पुढे. आणि यामध्ये कोण जिंकतं आपण बघूया, या दोघींमध्ये कोण जिंकतं आपण बघूया. शर्यत लागलेली आहे यांची, यांची शर्यत लागलेली आहे, आड्याच्या ब्रिजवरती शर्यत लागलेली आहे. आणि ही हारली आहे, पण या दोघींची आणि ब्लॅक टी शर्ट वाली जिंकलेली आहे. तुझं अभिनंदन.
ए लीला मावशी नात आहेस ना तू? हे पोलीस भरती हळूहळू जाऊ पहिले.
हा आपला आड्याचा ब्रिज आहे, इथे भरपूर फिल्मची शूटिंग होते. आणि हे बघा, तर मित्रांनो आड्यानंतर बघा आता आम्ही आंबोलीच्या फाट्यावर आलेलो आहेत, आंबवलीच्या फाट्यावर. आणि आंबवलीच्या फाट्यावर राईट मारून आम्ही आता रवले या ठिकाणी चाललेलो आहे. हा बघा ब्रिज, कोलबी तलाव या ठिकाणी आलेलो आहे आम्ही.
का हो कहा करते?
तर मित्रांनो सध्या आम्ही गावाला मी आलेलो आहे माझ्या आत्याच्या आणि तिकडे एक स्पॉट आहे खडी केशर करून. हे बघा, हे पूर्ण Swimming चं स्पॉट आहे टोटली. तर सगळे एन्जॉय करतात आहे. हे बघा खडी केशर स्पॉट बघा तुम्ही. हा एक असा रहस्यमय स्पॉट आहे जो कोणाला माहीत नाही आहे. जे इकडे लोकल आपली मुलं आहेत, मित्र आहेत, त्यांनाच माहिती आहे आणि ते ह्या स्पॉटवरती पोहायला येतात. भावेश करून आहे, तो एक फेमस व्यक्ती आहे इकडे. तर हा बघा, हा पूर्ण खडीकेशर असा परिसर बोलला जातो आणि इथे Swimming करायला भरपूर अति उत्तम अशी जागा आहे. आणि ते जे आपले लोकल आपले जे फ्रेंड सर्कल आहेत ते ते इकडे Swimming करायला येतात. तर मित्रांनो सध्या मी आणि मनीष आलेलो आहे आमच्या घरी, म्हणजे रवले गावात, आणि रवले गावात आलेलो आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हा नक्की मला सांगा आणि माझ्या चॅनलवरती कमेंट करा, ह्या व्लॉगवरती कमेंट करा, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि उद्याचा जो व्लॉग आहे तो अति एक्साइटमेंट व्लॉग आहे, कारण नवीन ठिकाणी चाललो आहे आपण Dapoli ला.
तर उद्याचा ब्लॉग देखील एक्साइटमेंट असेल, तर उद्याचा ब्लॉग देखील पूर्ण बघा, आजचा ब्लॉग देखील पूर्ण बघा. मित्रांनो, माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुर्तास इथे थांबतो. आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.